सहा डिसेंबर विश्वभूषण महामानव डॉक्टर babasaheb ambedkar यांचा mahaparinirvan din. महामानवाला अभिवादन करण्यासाठी आणि आपल्या उद्धारकर्त्याच्या बाबतची कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी राज्य, देश आणि जगभरातून लाखो अनुयायी दादरच्या चैत्यभूमीमध्ये दाखल होत आहेत. सर्व भावनिक या ठिकाणी वातावरणामध्ये, शोकाकुल वातावरणामध्ये या ठिकाणी अनुयायी येतात, बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन करतात आणि बाबासाहेब आंबेडकरांची शिकवण आणि तो विचार जो आहे तो वर्षभर त्या ठिकाणी स्फूर्ती आणि प्रेरणा घेऊन ते या चैत्यभूमीमधून जातात. आपण बघू शकतो की मी त्याच ठिकाणी शिवाजी पार्कला आहे, ज्या ठिकाणी येणाऱ्या अनुयायांची बृहन्मुंबई महानगरपालिकेने व्यवस्था केलेली आहे. दरवर्षी बृहन्मुंबई महानगरपालिका प्रशासन आणि विविध सामाजिक संघटना आणि संस्था या ठिकाणी अतिशय नीटनेटकेपणानं चोखपणे व्यवस्था करण्यासाठी धडपडत असतात. मात्र या ठिकाणी कशा पद्धतीने अनुयायांना त्या सोयीसुविधा मिळतात हे पाहणं देखील ते महत्त्वाचं आहे. मी आता त्याच बृहन्मुंबई महानगरपालिकेने अनुयायांसाठी राहण्यासाठी जी व्यवस्था केली ती व्यवस्था आपल्याला या ठिकाणी दाखवणार आहे. लाखो अनुयायी या ठिकाणी आलेले आहेत. आपण बघतोय की बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या वतीनं या ठिकाणी जी व्यवस्था आहे, अनुयायांना अन्न असेल, पाणी असेल किंवा इतर आरोग्य सुविधा असतील किंवा कोणी जर चुकलं तर त्याला कशा पद्धतीनं शोधून काढता येईल याची व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. पोलीस प्रशासनाची व्यवस्था देखील या ठिकाणी आपण बघतोय. पोलीस प्रशासन या ठिकाणी दक्ष आहे, सर्वांना मदत करण्यासाठी ते त्यांची तयारी आहे. आपण या ठिकाणी बघू शकता चैत्यभूमी दादर या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या mahaparinirvan दिनानिमित्त बृहन्मुंबई महानगरपालिका प्रशासनानं जी काही व्यवस्था केलेली आहे ती आपण या ठिकाणी पाहतोय. जगभरातून, देशभरातून, राज्यभरातून आलेले अनुयायी या ठिकाणी कशा पद्धतीनं राहतात हे मॅक्स महाराष्ट्रावर आपण या ठिकाणी दाखवणार आहोत. आपण बघू शकता की हा पॅन्डॉल या ठिकाणी उभा केलेला आहे आणि अनुयायी जे आहेत ते वेगवेगळ्या भागातून या ठिकाणी आलेले आहेत. आपण पाहू शकता दृश्याच्या माध्यमातून या ठिकाणी सर्वांना आराम करण्यासाठी किंवा जेवण करण्यासाठी या ठिकाणी ही व्यवस्था केल्याचं आपण या ठिकाणी ब बघतोय. काही जे अनुयायी आहेत ते तीन डिसेंबर पासूनच या ठिकाणी दाखल झालेले आहेत. चैत्यभूमीमध्ये सहा तारखेला प्रचंड अशी मोठ्या प्रमाणावर गर्दी या ठिकाणी उसळते, त्यामुळं तीन तारखेपासूनच अनुयायी या ठिकाणी येतात. आपण बघू शकता की विविध सामाजिक संस्था असतील, संघटना असतील यांच्याकडून या ठिकाणी त्यांना भोजनाची असेल, उपहाराची असेल किंवा पाण्याची व्यवस्था केल्याचं सांगितलं जात आहे. आपण या ठिकाणी बघू शकता की अनुयायी मोठ्या संख्येनं या ठिकाणी आपापल्या जागा ज्या आहेत त्या निवासासाठी या ठिकाणी त्यांनी पकडलेल्या आहेत. मोठ्या प्रमाणावर आता सध्या भीम अनुयायांचे लोंढे चैत्यभूमीमध्ये दाखल होत आहेत. आपण त्या ठिकाणी मी कॅमेरामॅनला विनंती करीन की कशा पद्धतीनं या ठिकाणी या पेंडॉलमध्ये हे सर्व अनुयायी आहेत ते राहत आहेत. यांना विविध प्रकारच्या सेवा सुविधा दिल्या जात आहेत असं बृहन्मुंबई महानगरपालिकेच्या अतिरिक्त आयुक्त ज्या आहेत डॉक्टर अश्विनी जोशी यांनी मॅक्स महाराष्ट्रावर बोलताना सांगितलेलं आहे. अनुयायांच्या प्रतिक्रिया देखील आपण या ठिकाणी घेणार आहोत. तत्पूर्वी तत्पूर्वी ज्या पद्धतीनं हे अनुयायी या ठिकाणी राहतात ते त्यांना जे काही उपहार दिला जातो ते या ठिकाणी ते याच पॅन्डॉलमध्ये बसून घेत आहेत. मोठ्या प्रमाणावर अशा पद्धतीचे पॅन्डॉल उभे केलेले आहेत. गायक असतील किंवा इतर दिव्यांग बांधव असतील, महिला असतील, युवती असतील, पोलीस असतील, हे याच पॅन्डॉलचा वापर आपल्याला राहण्यासाठी सद्यस्थितीमध्ये करत आहेत. कुणीही जर चुकलं तर त्यांना कशा पद्धतीनं या ठिकाणी त्यांच्या व्यक्तीला, चुकलेल्या व्यक्तीला, बेपत्ता झालेल्या व्यक्तीला कशा पद्धतीनं शोधून द्यायचं यासाठी देखील विशेष यंत्रणा या ठिकाणी राबवली जात आहे. एकूणच बृहन्मुंबई महानगरपालिकेनं अशा पद्धतीचे पेंडॉल उभे केलेले आहेत. अनुयायांना या ठिकाणी कोणत्याही प्रकारच्या गैरसोयीला सामोरे जाऊ नये, त्यांची चोख व्यवस्था व्हावी यासाठी या बृहन्मुंबई महानगरपालिका प्रयत्नशील आहे. याबरोबरच समन्वय समिती, चैत्यभूमी व्यवस्थापन समितीचे पदाधिकारी देखील या ठिकाणी झटत आहेत. विविध सामाजिक संस्था आणि संघटना या ठिकाणी कार्यरत असल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. मॅक्स महाराष्ट्रासाठी धम्मशील सावंत, दादर, मुंबई.